सुटला सहसा महान श्री केसरी मादळातला फायदलचा फेरा सुटला आठ वाड्याचा एक नंबर चा वाल करे दीड लाख रुपये चा वाल करे अरे बच्वर्या राजा मोदी टिकली आणि इकडं नंदे अतिशय सुंदर फुल्ले सावर बरा ओक बसला उचला आणि निखा उचला त्यांना शेवटच्या क्षणापर्यंत लढाल झाले पड्याल पडा चटणी भाकरीचा फलवान घडकीकरांचा राजा अड्या अड्याल पडाला तरुणांच्या मनावरती अधिराज्य गाजवते असा बखास हो हजारामध्ये संपन्न होत असलेल्या अकुसकरांच्या पहिल्या सत्रातील पहिलं मैदान उत्साह आहे जोश आहे आनंद आहे समान्य राज्यातून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व बैलगाडा मालक चालक आपल्या सर्वांचं